शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master ॲग्रो इंडस्ट्रीजमार्फत <clears throat> आपण दर महिन्याला ऊस पिकाचं एक परिपूर्ण ट्रेनिंग आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे आयोजित करत असतो. पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यात बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे आपण ऊस पीक पिकाचं एक परिपूर्ण ट्रेनिंग आयोजित करते. या ट्रेनिंगची गरज काय पडते? म्हणजे तुम्हाला वाटेल की ऊस शेती आता आम्ही इतके दिवस करतोय, ऊस शेतीसाठी ट्रेनिंग घ्यायची गरज काय आहे? तर एक गोष्ट लक्षात घ्या, ट्रेनिंग इन the sense हे फील्ड ट्रेनिंग आहे. <clears throat> म्हणजे शेतामध्ये ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला तुमच्याकडनं करवून घेतल्या जातात. रोप कसं लावायचं आहे, कांडी कशी दाबायची आहे, ऊसाच्या बगला कशा चिरावं लागतात, माती कशी लावायची आहे, संख्येचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं आहे, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती त्यासोबत लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन प्रॅक्टिकल या आपण ट्रेनिंग प्रोग्राममध्ये शेतकरी मित्रांना सांगतो. याच्यामुळं फायदा काय होतोय बघा, या ट्रेनिंग प्रोग्राममुळं शेतकऱ्याला हँड्स ऑन ट्रेनिंग मिळतं, शेतामधल्या गोष्टी समजतात आणि ते इम्प्लिमेंटेशन शेतकऱ्याला अतिशय सोपं जातं. ज्यावेळेला तुम्ही एकरी शंभर टन उतारा काढण्याचा मानस करता किंवा प्रयत्न करता त्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. ऊसात खूप बारकावे आहेत की जे आपण कधीच पाळत नाही, पारंपरिक पद्धतीने शेती करतो आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला उत्पादन कमी मिळतं. यासाठी हे ट्रेनिंग आहे. या ट्रेनिंगसाठी तीन हजार रुपये प्रति माणूस फी आहे. त्यामध्ये तुमचं जेवण, नाश्ता, चहा, तुमचं सर्टिफिकेट, एक पुस्तक तुम्हाला मिळतंय, लिटरेचर मिळणार आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी मिळणार आहे. ट्रेनिंग सकाळी आठ वाजता चालू होतं, संध्याकाळी सहा वाजता ट्रेनिंग बंद होतं. या ट्रेनिंग नंतर देखील वर्षभर तुम्हाला Ganna Master टीमकडून असिस्टन्स मिळणार आहे. म्हणजे परत नंतर तुम्हाला खताचे डोसेस काही द्यायचे असतील, प्लॉटचं व्यवस्थापन करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी परत वर्षभर देखील तुम्हाला असिस्टन्स मिळणार आहे. तर या ट्रेनिंगसाठी मोजक्याच आपण वीस जागा घेतो. जवळपास आठ नऊ जागांचं बुकिंग पूर्ण झालेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या स्क्रीनवर तुमची नंबर दिसतोय, त्यांना फोन करा किंवा व्हॉट्सअपला माहिती पाठवली तर अतियोग्य. व्हॉट्सअपला फक्त माहिती पाठवा, तुम्हाला ते डिटेल माहिती पाठवतील आणि लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. मला वाटतं येत्या चार पाच दिवसामध्ये ह्या ट्रेनिंगचं बुकिंग बंद होऊन जाईल. तर Ganna Master आयोजित या ट्रेनिंगमधनं घे ट्रेनिंग घेऊन गेलेले बरेच शेतकरी, खूप चांगले शेतकरी शंभर टनाच्या पुढं पोहोचलेत. तुम्हालाही शंभर टनाचं प्रयोग करायचा असेल, आता आडसाली हंगाम पुढचा येतोयच, तर त्याच्यासाठी जरूर हे आपलं ट्रेनिंग घ्या. धन्यवाद.